श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुचरणकमलेभ्यो नमः. योऽन्तः प्रविश्य मम वाच मिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना अन्यांश्च हस्तचरणं श्रवणत्वगाधि प्राणान्नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. जय जय श्री राधारमण, जय जय नवलकिशोर, जय गोपीचित्त चोर प्रभु, जय जय माखन चोर. सचिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः. श्री राधा जी मेरी स्वामिनी, मैं राधे जी को दास, जन्म जन्म मोहे दीजिए वृंदावन को वास. गोपाल कृष्ण भगवान की जय. हे मुने, मी मागील कल्पातील माझ्या पूर्वजन्मी भागवत ऐकविले. व्यासांना विश्वास वाटावा म्हणून नारदांचे स्वतःचेच उदाहरण दिले. त्यांनी आपल्या पूर्वजन्माची कथा ऐकविली. व्यास नारदांना म्हणतात, आपल्या पूर्वजन्माची कथा आम्हाला सांगा. त्यावेळेस नारद म्हणतात, मी सात आठ वर्षाचे असताना माझे वडील वारले. माझी आई एका दासीचे काम करीत असे. मी एक दासी पुत्र आहे. मी भिल्लांच्या मुलांबरोबर खेळत असे. माझे पुण्य उदयाला आले. आम्ही राहत होतो तेथे काही साधू आले आणि गावकरी लोकांनी त्या साधूंना चतुर्मासमध्ये राहण्याची विनंती केली आणि मला त्यांच्या सेवेसाठी ठेवले.
पूजेसाठी फुले आणि त्यांची आज्ञा पाळावी असे मी त्यांची इतर काही सेवा करायला लागलो. मी त्यांची सेवा करत होतो. मी फार कमी बोलत असे. माझे चांगले वर्तन पाहून त्यांनी माझ्यावर अनुग्रह केला. करता करता चतुर्मास संपला. चार महिने झाले. चतुर्मास संपला. संत महात्मे निघू लागले. मी सुद्धा त्यांच्यासोबत निघालो. त्यांनी विचारलं, अरे कुठे चाललास, कुठे निघालास? त्यावेळेस ते म्हणाले की मला सुद्धा तुमच्यासोबत यायचंय, मी तुझ्या मी सुद्धा तुमच्यासोबत येणार. संत बोलले, तू आईचा एकुलता एक मुलगा आहे, तू आईची सेवा कर. नाईलाज झाला. मी थांबले. दिवसागणिक दिवस निघून गेले. एके रात्री आई गाईची धार काढण्याकरता निघाल्या आणि आईचा पाय सर्पावर पडला आणि आईला सर्पदंश झाला. आईचं देहावसान झालं. मी आईचा अंतिम संस्कार करून उत्तर दिशेने निघालो. चालून चालून खूप दिवस झाले. माझं शरीर थकलं. एक दिवस एका सरोवरात स्नान करून पाणी पिऊन ताण भागवली आणि एका पिंपळाच्या वृक्षाखाली मी ध्यान लावून बसलो. आसन टाकलं. डोळे बंद करून देवाचं ध्यान करण्यास सुरुवात केली. प्रभूची मूर्ती माझ्या हृदयात प्रगट होऊ लागली. माझ्या आनंदाला पारावार नव्हता. अचानक मूर्ती माझ्या हृदयातून निघून गेली. मी साधना करीत राहा आणि आकाशवाणी झाली, तू साधना करीत राहा, या जन्मात तुला माझं दर्शन होणार नाही. मी भगवंतवाणीवर विश्वास ठेवला आणि काही दिवसानंतर प्रलय झाला आणि मी मृत्यूची वाट पाहत पाहत माझा अंत काळ जवळ आला आणि भगवंत चिंतन करीत मी देह त्याग केला. पुढचा जन्म भगवंताचा पार्षद झाला. नंतर ब्रह्मदेवाच्या मनापासून माझा तिसरा जन्म झाला, नारद. हा सत्संगतीचा चमत्कार आहे. संताची संगती मनोमार्ग गती अकळावा श्रीपती येणे पंधे. भगवंतांनी मला वीणा दिला. या स्वर ब्रह्मा विभूषित वीणेवर तान छेडीत मी त्यांच्या लीलांचे गायन करीत सर्वत्र संचार करतो. देवदत्तमिमां वीणां स्वर ब्रह्मा विभूषितां नृश्चयित्वा हरिकथां गायमाश्चराम्यहम्.
नारदांचा उपदेश ऐकून व्यासांनी ब्रह्मनदी सरस्वतीच्या पाण्याचे आचरण करून आपले मन एकाग्र केले. सरस्वतीच्या पश्चिम तटावर शंभप्रास नावाचा आश्रम आहे. त्यांच्या चारही बाजूंना सुंदर वन आहे. व्यासांनी श्रीकृष्ण चरित्र भागवताची निर्मिती केली. श्रीमद् भागवत महापुराण की जय. पण द्यायचे कोणाच्या हातात? लक्षात आलं की शुकदेवजी या कथेचे अधिकारी आहेत, पण ते कुठे? तर जंगलात बसलेले, कोणालाच माहित नाही. व्यासदेवांनी आपल्या काही शिष्यांना श्लोक देऊन सांगितले की जंगलात गेल्यानंतर या श्लोकाचं नित्य उच्चारण करत जा. व्यासांचे ते शिष्य वनात समिधा आणायला रोज जायचे आणि श्लोकाचं उच्चारण करत करत एका गुफेजवळ आले आणि शुकाचार्य समाधीस्थ अवस्थेत बसलेले होते. श्लोक कानी पडला. बर्हा पीठं नटवर वपु कर्णयो कर्णिकारकं बिभ्रतवासं कनकपीशं वैजयंती च माला वृंदारण्यं स्वपदरमणं प्रविशद् गीतकीर्तिः. श्लोकाचा भाव अतिशय मधुर आहे. मोरपंख धारण केलेला, दिव्य पितांबर नसलेल्या, ओठावर बासुरी ठेवलेला, आपल्या बाल गोपाला समवेत वृंदावनामध्ये प्रवेश करत आहे, जो अतिशय सुंदर आहे. आपल्या बाल गोपालाला समवेत वृंदावनामध्ये प्रवेश करत आहे, जो अतिशय सुंदर आहे. श्लोक कानी पडताच शुकदेवांची समाधी भंग झाली. त्या दिव्य पुरुषाचे दर्शन झाले. नंतर भाग्य, परमात्मा एवढा सुंदर आहे पण शक्य नाही तो स्वीकार करतील, करेल काय? परमात्माच्या स्वभावाविषयी शुकदेवांच्या मनात भ्रम उत्पन्न झाला. तोपर्यंत व्यासांना शिष्यांनी दुसरा श्लोक गायला. अहो बकियं स्तनकालकुटकं जिज्ञासया पाय यद्व्यस्याध्वी लेभे गतिं ध्रायुचित्वा ततोद्य कध्वा दयालुं शरणं व्रजे. अहो बघा किती आश्चर्य, परमात्माचा स्वभाव कसं आहे. बकासुराची बहीण बक्की पुतना, जिने आपल्या स्तनात कालकूट विष भरून देवाला मारण्याकरता आली होती, परंतु भगवंतांनी तिचाही उद्धार केला.
देवांच्या व्यतिरिक्त कुठे असा दयाळू असू शकतो? एवढा परमात्मा सहज आहे. हा श्लोक ऐकल्यानंतर शुकदेवांची चित्त परमात्माकडे धावू लागलं. हरिले माझे हरिल चित्त भारवित्त विसरले. शुकदेवजी विसरू लागले. तुम्हाला हे कोणी शिकवलं? मला शिकवतील का? हो, आमच्या गुरुजींनी आम्हाला शिकवलं. ते शुकदेवजींना घेऊन शंबाप्राश आश्रमात आले. व्यासांजवळ आणलेले व्यासजी आनंदित झाले. भागवत संहितेत दान व्यासांनी केलं. शुकदेवांची परमहंस झाले. आतापर्यंत निर्गुणाची सत्ता मानली होते. आता सगुण साकार श्री राधाकृष्णाचे परम उपासक झाले. तीच अमरकथा पुढे परीक्षितीला शुकदेवांनी सांगितली. जेव्हा महाभारत युद्ध संपलं, कौरव मारला गेले, शेवटी दुर्योधनाची वाटी भंग झाली. तो रक्ताच्या धारोड्यात तो रक्ताच्या धारोड्यात सापडला होता, पडला होता. या अवस्थेत अश्वत्थामा तिथे पोहोचला. तो दुर्योधनाला म्हणतो, तुझी काय इच्छा आहे? दुर्योधन म्हणतो, मला एक तरी पांडवाचे शिर आणून दाखव. अश्वत्थामा निघाला. मी तुला पाचही पांडवाचे शिर आणून देतो. अर्धरात्री तो हातात तलवार घेऊन निघाला. पांडवाच्या शिबिराजवळ आला. पांडव पांडव नव्हतेच. त्यांचे पाच पुत्र होते, झोप झोपलेले होते. त्यांनी पाचही मुलांना शिरच्छेद केला. दुर्योधनाजवळ आला, त्याला पाचही मुंडके दाखवली. अश्वत्थामा, तू काय केलं? तू आमचं श्राद्ध करणाराही शिल्लक ठेवला नाही. असं हे पांडव नाही, त्यांची मुलं आहे. दुर्योधन गेला. आता अश्वत्थामा खूप घाबरला, पलायन करू लागला. इकडे द्रौपदी विलाप करू लागली. अर्जुनाने प्रतीक्षा केली, प्रतिज्ञा केली. क्रोधित होऊन धनुष्य उचलला आणि अश्वत्थामाला पकडला. अश्वत्थामाला बंदी बनवलं. द्रौपदीने बघताच हात जोडले, याला मारू लागला. याला मारू नका, हा तुमचा गुरु बंधू आहे, त्याचा आईचा शेवटचा सणहार आहे.
अश्वत्थामाने उत्तरेच्या गर्भावर ब्रह्मास्त्र सोडलं. उत्तरा देवाकडे धावत. पाही पाही महायोगी देव देव जगतपते नान्यतद्भवं पश्ये यत्र मृत्यू परस्पर. भगवंताने अंग्या एवढं रूप धारण करून उत्तरेच्या गर्भेत प्रवेश केला आणि गर्भाचं रक्षण केलं. जाको राखे सैया मार सके न कोय, बाल न बाका कर सके जो जग बैरी होय. काही दिवसानंतर भगवान जाण्यासाठी निघाले. कुंतीने पाच श्लोकामध्ये देवाची स्तुती केली. अशी सुंदर स्तुती कुंती माता करतात. देवा, आपण सर्व जीवांचा आत आणि बाहेर आहात, तरी सुद्धा आपण प्रकृतीच्या पलीकडे आदिपुरुष परमेश्वराने असल्याने इंद्रिये आणि वृत्ती यांनी पहिले जाऊ शकत नाही. मी आपणास नमस्कार करते. इंद्रियद्वारा जे काही जाणले जाते त्यांच्या तळाशी आपण विद्वान असतात, परंतु आपल्या मायेच्या पड्याने झाकलेले असतात. मी अज्ञानी स्त्री अविनाशी पुरुषोत्तम अशा आपणास कमी मानू शकेल. नद्या वेश धारण करण्यास प्रत्यक्ष पाहूनही मंद बुद्धीचे लोक ओळखू शकत नाही, तसेच आपण आम्हास ओळखू येत नाही. आपण शुद्ध हृदयाच्या विवेकी जीवनमुक्त परमहंसाच्या दयामुळे आपली प्रेम प्रय भक्ती अधूर नाही. अल्पबुद्धी स्त्री आपल्याला कशी ओळखू शकेल? हे कृष्ण, हे श्री कृष्णा वासुदेवा, देवकी नंदना नंद गोपाला, लाडले बाळ गोविंदा, आपणास आमचा पुन्हा पुन्हा नमस्कार असो. ब्रह्मदेवांचे जन्मस्थान असलेल्या ज्यांच्या नाभीतून कमल प्रगट झाले आहे, ज्यांनी सुंदर कमळाची माळ धारण केली आहे, ज्यांचे नेत्र कमळाप्रमाणे आहेत, ज्यांच्या चरणावर कमळाचे चिन्ह, अशा तुम्हाला माझ्या वारंवार नमस्कार असो. अशी दिव्य स्तुती करून देवाकडे मागणी मागतात. हे जगद्गुरु, आमच्या जीवनात पावलावर पावलं गणित आमच्यावर संकटे येवोत, कारण संकटच्या वेळीच आमचे निश्चित दर्शन होते आणि दर्शनानंतर तर जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून सुटका होते.
दुःख में सब सुमिरन करे, सुख में न करे ना कोय, एक बार सुख करे तो दुःख क्यों होय, कबीरा तो दुःख काहे होय. देवा, मला तुमचं बालरूप बघायचंय. देवाने कुंती मातेला बालरूप दाखवलं. युधिष्ठिर व्याकुळ आणि चिंताग्रस्त दिसतही. देवाच्या लक्षात आलं की त्यांनी सर्व पांडवांना सोबत घेतलं आणि गंगेच्या काठाला आले. भीष्माचार्यांनी पांडवांना उपदेश केला. दान धर्मान राजधर्मान मोक्ष धर्मान विभागशः स्त्री धर्मान भागवत धर्मान समस्या संयोगतः. भीष्माचार्यांनी अनेक प्रकारे उपदेश केला. दान धर्म, राजधर्म, मोक्षधर्म, स्त्री धर्म, भागवत धर्म याचे वेगवेगळ्या संक्षेपणे आणि विस्तारपूर्वक वर्णन केले. त्याचबरोबर धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या चार पुरुषार्थ व त्यांच्या प्रतीची साधने, पाप निवृत्ती अनेक उपाय सांगितले आणि युधिष्ठिराचा मोह संग केला. अशातच दक्षिणायन संपूर्ण उत्तरायण सुरू झाले. आता निरोप घेण्याची वेळ आली. देवाला विनंती केली, देवा आपण माझ्या सन्मुख उभं राहावं. भीष्माचार्यांनी अकरा श्लोकामध्ये पुष्पिताग्रा छंदामध्ये दिव्य अशी स्तुती केली आणि या जगाचा निरोप घेतला. झालेली सेवा माऊली ज्ञानोबरायांच्या चरणी समर्पित करते आणि माझ्या वाणीला पूर्ण विराम देते.